पंढरीश परमात्म्याच्या चरणी दर्शन घेण्यासाठी आम्ही पतंजली योग परिवार जिल्हा वाशिम या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. खूप प्रचंड अशा प्रकारची गर्दी भाविक भक्तांची या ठिकाणी आहे आणि या भाविक भक्तांच्या प्रचंड गर्दीमुळेच या आषाढी वारीला अनंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बावीस दिवस माऊलींसोबत पंढरीनाथ भगवान की जय या नामघोषामध्ये सर्व आपलं दुःख हरवून, संसारातील सर्व जबाबदाऱ्यांना बाजूला सारून हे भाविक भक्त पंढरपूरच्या दिशेने येतात आणि बारा बारा, अठरा अठरा, चोवीस चोवीस तास वारीमध्ये लागून दर्शन घेतात आणि पंढरीश परमात्म्याला त्या ठिकाणी प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणून पंढरीश परमात्म्याच्या चरणी अनंत कोटी योगमय प्रार्थना आहे की आपणही त्या सर्व भाविक भक्तांना आशीर्वाद द्यावेत, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करावेत, हीच मनोकामना. खूप अशा प्रकारे या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी आहे आणि ह्या गर्दीच्या वातावरणामध्ये हे सगळं वातावरण जे आहे ते विठुरायाच्या नामस्मरणामध्ये दुमदुमून गेलेलं आहे. म्हणून आम्हीही आता बारा तास या वारीमध्ये लागणार आहोत आणि या बारा तासामध्ये आम्ही सुद्धा पंढरीश परमात्म्याचं दर्शन घेणार आहोत आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी आनंदी होणार आहोत, पवित्र होणार आहोत. सुंदर अशा प्रकारे आयोजन, खूप भाविकांची गर्दी आणि या गर्दीमध्ये आम्ही सुद्धा या ठिकाणी अतिशय शिस्तीमध्ये रांगेमध्ये दर्शन घेतो आहोत आणि शिस्तीमध्ये रांगेमध्ये दर्शन घेण्यासाठी प्रशासनानेही खूप सारी अशी प्रचंड यंदा व्यवस्था केलेली आहे आणि या प्रशासनाच्या मदतीने सुद्धा या वारीला एक अनन्यसाधारण महत्त्व यंदा आलेलं आहे. म्हणून या वारीमध्ये खूप सुंदर अशा प्रकारे अनुभव येणार आहेत. सर्वजण या वारीचा आनंद घेत आहेत. पंढरीनाथ भगवान की जय.